जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सर्वात महत्त्वाचा जिल्ह्याचा महानगरपालिकेचा सर्वे, म्हणजेच कोल्हापूर महानगरपालिकेचा सर्वे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता येणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि ताराराणी पक्ष म्हणजेच मित्रांनो माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या पक्षाला 2025च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि मित्रांनो भारतीय जनता पक्षाला आणि राष्ट्रवादी पक्षांना म्हणजेच मित्रांनो शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत. कारण मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये दोघं एकत्र असताना त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये काका पुतणे हे वेगळे झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो अजित पवार आणि शरद पवार हे वेगळे झाले आहेत. त्यामुळे मित्रांनो आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या गटाला आणि शरद पवार यांच्या गटाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो कोल्हापूर महानगरपालिकेच्या गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी या पक्षावर सत्ता होती. म्हणजेच मित्रांनो काँग्रेस या पक्षाचा महापौर तर राष्ट्रवादी या पक्षाचा उपमहापौर होता. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की गेल्या वेळेस जरी काँग्रेस या पक्षाची कोल्हापूर महानगरपालिकेवर सत्ता असली तरी यावेळेस म्हणजेच मित्रांनो आता होणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत. कारण मित्रांनो यावेळेस म्हणजेच मित्रांनो 2025च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला थोडाफार जड जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच मित्रांनो त्यांना आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो काँग्रेस या पक्षाचे कोल्हापूर महानगरपालिकेत आणि कोल्हापूर शहरावर थोडंफार वर्चस्व कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो आता आपण हे बघूया की जरी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना नुकसान झालं असलं तरी आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मित्रांनो काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो आता आपण वेळ न लावता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण हे बघूया की कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे. तर मित्रांनो कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या ही 81 आहे. म्हणजेच मित्रांनो कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या 81 आहे. तर मित्रांनो आता आपण हे बघूया की कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर 81 जागा असल्या तर कोणत्याही पक्षाला म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्ष आणि ताराराणी पक्ष मिळून आणि मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेस आणि सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या काँग्रेस या पक्षाला जर कोल्हापूर महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमक्या किती जागा लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये जर कोणत्याही पक्षाला जर सत्ता मिळवायची असेल तर 40+ नगरसेवक म्हणजेच मित्रांनो 41 नगरसेवक हे कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये निवडून येणं गरजेचं आहे.
तरच मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेवर कोणत्याही पक्षाला आणि कोणत्याही युतीला सत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे शिवसेना, म्हणजेच मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना. मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पाठीमागच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 4 जागा मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, त्यावेळेस एकनाथ शिंदे सोबत होते. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे दोघे एकत्र असताना त्यांना 4 जागा मिळाल्या होत्या आणि त्यातच आता एकनाथ शिंदे हे शिवसेनेच्या या पक्षातून बाहेर पडले आहेत. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फक्त 2 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीपेक्षा त्यांना या निवडणुकीमध्ये फटका बसला आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांना 4 जागा मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांच्याच 2 जागा या कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोल्हापूर महानगरपालिकेच्या सर्वेमध्ये 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये एकच जागा ही अधिक मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना चांगल्या प्रकारचं यश जरी मिळालं नसलं तरी हे यश मिळालं आहे ते सुद्धा कमी नाही असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. म्हणजेच मित्रांनो, जे बारीक सारीक पक्ष असतात, म्हणजेच मित्रांनो जे बारीक सारीक घटक असतात, संघटना असतात, त्यांना नेमकं कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बारीक सारीक पक्षांना म्हणजेच मित्रांनो अपक्षांना गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा मिळाल्या होत्या तितक्याच जागा म्हणजेच मित्रांनो गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 ते 4 जागा मिळाल्या होत्या. या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना 3 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा एकच चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला बोललं जात आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाचे आपल्या देशामध्ये आणि राज्यामध्ये चांगल्या प्रकारचे वर्चस्व नसताना सुद्धा त्यांना कोल्हापूरमध्ये मात्र चांगल्या प्रकारचं यश गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं.
म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 27 जागा निवडून आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, आता जरा वातावरण वेगळं आहे. म्हणजेच मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला महाराष्ट्रामध्ये तर भयंकर मोठा फटका बसला आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला महाराष्ट्रामध्ये अतिशय बिकट परिस्थिती आली आहे. तर मित्रांनो, इतकं सारं होऊन सुद्धा आता नेमकं काँग्रेस या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये याचा काही परिणाम होणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेल्या नुकसानीचा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही परिणाम होईल का, ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 18 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीपेक्षा 6 ते 7 जागा या त्यांना या निवडणुकीमध्ये रिव्हर्स आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला परिणाम हा त्यांना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होणार असल्याचं आपल्याला आता तरी चित्र दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की काँग्रेस या पक्षाला जरी नुकसान झालं असलं तरी याचा फायदा कोणत्या पक्षाला झाला आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला झाला आहे की ताराराणी पक्ष झाला आहे, ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे ताराराणी पक्ष. तर मित्रांनो, ताराराणी या पक्षाला म्हणजेच मित्रांनो, माजी आमदार महादेवराव महाडिक यांच्या नेतृत्वामधील पक्षाला येणाऱ्या कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये ताराराणी या संघटनेला म्हणजेच मित्रांनो पक्षाला 20 जागा मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. तर मित्रांनो, ताराराणी या पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 16 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या गेल्या निवडणुकीपेक्षा ताराराणी या पक्षसुद्धा या निवडणुकीमध्ये 4 जागा या कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांनासुद्धा यावेळेस थोडाफार फटका बसला आपल्या आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. म्हणजेच मित्रांनो, आपल्या देशावर आणि आपल्या राज्यावर चांगल्या प्रकारे पकड असणारा पक्ष आणि त्यातच मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यावर सुद्धा आता चांगल्या प्रकारचं वर्चस्व निर्माण करणारा पक्ष. गेल्या कित्येक वर्षापासून म्हणजेच मित्रांनो गेल्या 20 ते 30 वर्षाच्या पाठीमागेपासून कोल्हापूर शहरावर आणि कोल्हापूर जिल्ह्यावर काँग्रेस पक्षाचे वर्चस्व होतं. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं दाखवून दिलं की कोल्हापूर शहरावर आणि कोल्हापूर जिल्ह्यावर सुद्धा आम्ही सुद्धा राज्य करू शकतो असं त्यांनी दाखवून दिलं. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की जरी त्यांना म्हणजेच मित्रांनो भारतीय जनता पक्षाला विधानसभेला चांगल्या प्रकारे यश मिळालं असलं तरी म्हणजेच मित्रांनो काँग्रेस या पक्षाचे चांगल्या प्रकारे वर्चस्व असून सुद्धा म्हणजेच मित्रांनो काँग्रेस या पक्षाचं चांगल्या प्रकारे वर्चस्व असून सुद्धा भारतीय जनता पक्षाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारे यश मिळालं होतं. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरी चांगल्या प्रकारे यश मिळालं असलं तरी आता कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 24 जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला गेल्या वेळेस 10 ते 12 जागा या निवडून आल्या होत्या.
पण मित्रांनो, यावेळेस कमबॅक हे चांगल्या प्रकारे झालेलं पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचे यश त्यांना कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 12 जागा असणारा पक्ष या निवडणुकीमध्ये 24+ जागा मिळवतील का? आणि मित्रांनो, जर भारतीय जनता पक्षाच्या 24 जागा असल्या तर महापौर हा भारतीय जनता पक्षाचा असेल की आणखी कोणत्या पक्षाचा हे आता आपण पुढे बघूया. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच भारतीय जनता पक्षाला आणि ताराराणी पक्षाला आणि काँग्रेस या पक्षाला इतक्या कमी जागा मिळतील का? तुम्हाला काय वाटतंय? खरंच भारतीय जनता पक्षाला इतक्या जागा आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला इतक्या जागा, म्हणजेच मित्रांनो, कोणत्याही पक्षाला इतक्या जागा मिळतील की काही जागा वाढणार आहेत, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.